गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आणि गार लागते म्हणून घरात स्वयंपाकात तयारी चालली. चुली इजली पण धूर कसला झालाय, त्याने आवाज सुद्धा निघालाय. ते मका करा चालते. वरण करायचंय म्हणून डाळ शिजाय घातली सकाळ सकाळ, वरण भात. इकडं काय काय चाललंय बघूया. या मस्तपैकी आता वरण, मेथीची भाजी आणि हो का इथं बाजरीच्या भाकरी पण झालेल्या आहेत. ओयो
इकडं आई हाक मारते ती.
पार हिने तर नकोच केलं, ही तर लईच मोठ्याने वरडायला लागली, पार इकडं आवाज यायला लागला. डाळ पण शिजाय घातली एक अशी छान मस्तपैकी. बाहेर तर काय थंडीच थंडी. आता भाजी खाली का उठली?
मग ती झटका नको, किडा मुंग्या किडा मुंग्या काय
चटकाय वय. बर बर. हां, चहा यांना द्यायचा आहे. डबल डबल चहा आता कुटाणा मला तर काय खरं नाही.
काय
मग अशी मी म्हणलं ज्ञानूला उठल्यात का बघ, तर म्हणली नाही. डाळ पण शिजाय घातली. चला आता ह्यांना चहा देते. चहा पण उकाळाय म्हणजे मग बाहेरचा आवरायला. थंडी वाजते त्याच्यामुळं काय इलाज नाही. कुठं कुठं थंडी सुटली सांगा, कुठं कुठं थंडी सुटली सांगा.
थंडीच वाजावली, थंडी
या थंडीने पार आवाजन तोंडन होटन सगळ्याचा आकारच गेलेत. होय आत्या.
जाऊन दे, मरून दे आता काय करते.
आमच्या आत्या म्हणती बाहेरचं काम करण्यापेक्षा हे तर चुली. होय आत्या, चुली पुढं बरं आहे ना,
हा अगं बाया बरं बऱ्याच नावच काय नको बऱ्याच.
गरम गरम सगळीकडं आहे ना. आमच्या आत्या आपलं उठलं की तुला वाटत बाहेरच्या चुलीपासून उठलं की गार मरून तिकडे म्हणतात.
घरातली चूल गाठायची, बाहेरची सुटली ग घरातली ग व्हायची.
मी म्हणत असल्या नकोच लय डोक्याला ताण.
लय थंडी वाजते काय करते.
थंडी वाजते अहो सुद्धा नाही.
जा ग तेवढं कॉक बंद कर मेथीचा.
हा हा आता आणि आता ह्याला दोन दोन शिट्या झाल्या बंद करा.
हा हा हा
हा मी जाते आता, कारण का बाहेर लय थाका मारायला लागले मला. ध्यानला चार येऊ
म्हणत असते आणि रेसमा आज कुठं गेली?
गायबच झाली म्हणते, तिला काय ध्यानच व्हाय नाही आमचं, हे का नाही.
हा तिचं काय
डबल चहा चालली होती पण ह्यांचं मिटिंग उठलेल्या बरं चहा दे मला आधी आणून. आणि आमच्या आत्या मेथीची भाजी चालली या.
अगं डाळीचं इथंच राहून दे.
हे इथंच ठेवलंय सगळं. हो का, छान अशी मेथीची भाजी करणार आहे ताजी ताजी रानातली.
तव्यात करू का?
हा
तव्यात बसून का नाही बस.
तव्यात नाही बसत, कढईतच करा असून द्या. तर बाहेर चाललंय काय चाललंय, कसला गोंधळ कसला कुटाणा वराडणं चाला, चिमण्यांचा ओरिजिनल आवाज.
हम्म.
हो का.
आधीच कोंबड्यांना खाया टाकून ठेवली सोडायच्या आधी. कोंबड्यांचं खायला माझं बाहेरच असतं, आज जा बाहेर ये तर टाकून ठेवलं. आता ह्यांना आधी सोडते, कसं म्हणजे पळतच निघते ना. छान असं सकाळ सकाळ वातावरण झालं. सकाळ नाही म्हणजे साडेसात वाजलेत. घरातलं थोडंसं आवरलं. कसं रानात जायचं म्हणलं की मग सकाळ सकाळ बाहेर पण थंडी वाजते म्हणून घरातलं काम आवरायचं. मग कोंबड्या सोडून दिल्या. आत्या घरातली भाजी टाकतात, कसं गार लागतं म्हणून आत्या नाहीत ही काम करत म्हणतात नको बाहेर तुझी तू कर. आज नाही एवढा राडा केला ह्यांनी. पण आता कोंबड्या सोडते आणि ह्यांना गोळी मांडते. गोळी खासतो नेमकं माझं झाडून होतं. नंतर ना मग धार काढायची. माझा लागलाय घसा बसायला. काल त्या मुकाचा सगळा फुफुटा गेलाय, त्याच्यामुळे कोंबड्या सोडून देते. बसल्या हो का अशा लय नाही तर एक बारा इथं आणि दोन कोंबड्या इथं, पण त्या सोडावं लागतात ना, नाही लय कालवा करतात. दोन तर निघल्यात बाहेर हो का, म्हणून पहिल्या उकरड्यावर गेल्या. लय येड्या इथं. असू द्या, मी चालली आता गोळी ठेवायला. ज्ञानू आणि आणू शाळेत गेल्या. चिऊ अण्णा काही शाळेत नाही गेला, म्हणला आज महिना अखेर आहे, लवकर शाळा सुट्टी. पण पोरी म्हणल्या असं जातो. हे आमच्या म्हाताऱ्याचं घर आहे. गोळीचं पोतं इथंच ठेवलंय देवघरातच. छान हो का असं झाली झाड लोटी सगळी. आता धार काढायची. बऱ्याच जणांना वाटतं की सारखी सर्दी झाली त्याच्यामुळं सारखं नाकालाही होते, श्वास घ्यायला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं तसं करावं लागतं. बऱ्याच जणांना काय काय ना त्रास होतो. आमच्या आत्यांनी घरात काय काय केलंय तो चला बघूया. मला बादली न्यायची दुधाची इकडच्या घरात ठेवलेली असते. पोरं शाळेत गेले ती ना, बांधून ठेवलेली असते. दोन्ही हाताने धरावं लागेल, न्यायला येणार ना. यो काय चाललंय, लाल लाल दिसलं सगळं.
हं?
धार काढायची की आमच्या आत्यानी काय काय केलंय बघूया चला. आपली आपण येताना रात्री उशीर झाला म्हणून आणलीच नाही आपल्या रानातनं.
मी म्हणलं तो नेली असेल.
कुठलं तेव्हा मी इकडची इकडंच गाडीवर नाही बसून आली.
मला ध्यान
उशीर झालाय, अंधार पडलेला रानातच. आणि वरण करायचे, वरणाचं पण छान काढले. अजून भात शिजाय घालायचा आहे.
तर बस तो घाल करणार.
मी धार काढून येते आता आणि मग भात शिजाय घालते. धार काढते की तवर असून द्या. चाललंय असा सगळा राहाडा घरात आहे.
माझी उकळी की बाबा.
पण आता पसा स्वयंपाक झाल्याशिवाय काय आवरायचा नाही. अजून धार काढायची त्याच्यामुळं
झाला आता राडा.
मी ती धार काढून सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ छोटासा सांगा. आणि असंच तुम्हाला नवीन नवीन काहीतरी वेगवेगळं असून द्या.
चालली गडबड गडबड गडबड.
<clears throat> आज काय करायचंय? कोथमीर काढायला जायचंय ना?
आज लय हं?
कोथमीर उद्या मार्केटला नेण्यासाठी आजच काढावं लागते.
हं. मग काय,
आणि थोडंसं गिनीगोलमधलं गावात काढा. छान असं झालंय वातावरण बघा.
ती मुरगुन राहायची मकाची.
आणि आमच्या कुत्र्यांना पण कुत्र्यांना पण थंडी वाजते म्हणून काही उन्हाला बसल्यात असे.
काय अजून दोन चार दिवस काय करायचं होत नाही.
एक कुठं गेली? हां, रोज कोथमीरच काढायची आता फक्त, आणि मार्केटला न्यायची बाजारावर. एक कुठे गेलं काय दोन कुत्रं असू द्या.
हा.
पाय सगळ्यांना सूर्य इतका वर आला.